नमस्कार मंडळी, आपल्या कोथिंबीर वड्या पहा किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झाल्या आहेत. या वड्या पाहता क्षणी तोंडात घालाव्याशा वाटतात ना? तुम्हाला सुद्धा या वड्या खाव्याशा वाटतात ना? या वड्या 3-4 तास अजिबात मऊ पडत नाहीत. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने जर खुसखुशीत आणि कुरकुरीत कोथिंबीर वड्या बनवायच्या असतील तर recipe पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, मी अपेक्षा, तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण इथे kothimbir vadi बनवणार आहोत. इथे मी एक जोडी कोथिंबीर स्वच्छ साफ करून घेतली आणि बारीक चिरून घेतली. या वाटीच्या मापाने मी 3 वाटी कोथिंबीर घेतली आहे. या कुकरच्या डब्यामध्येच मी कोथिंबीर वडीचे मिश्रण तयार करणार आहे. यामध्ये मी आले, लसूण, मिरची आणि जिरेची पेस्ट करून टाकणार आहे. इथे मी 4 ते 5 काळ्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या जास्त तिखट आहेत आणि 4 कमी तिखट मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी 1 इंच आल्याचा तुकडा घेऊन त्याचे पातळ काप करून घेतले आहेत आणि इथे मी मोठा लसणाचा कांदा घेतला आहे, 1 चमचा जिरे घेतले आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यात अगदी छान पेस्ट करून घ्यायचं आहे. इथे मी आले आणि लसूण जास्त प्रमाणात घेतलं आहे, त्यामुळे आपल्या वड्या चवीला अप्रतिम आणि भन्नाट लागतात. आता ही पेस्ट आपल्याला कोथिंबीरमध्ये टाकायची आहे. ही पेस्ट कोथिंबीरमध्ये मिक्स करून घेऊया. आता याच वाटीच्या मापाने आपल्याला 1 वाटी चणा डाळीचे पीठ घ्यायचे आहे. आपल्याला कोथिंबीर आणि चणा डाळीच्या पिठाचे मोजमाप करण्यासाठी एकच वाटी घ्यायची आहे. तुमच्याजवळ जी वाटी असेल त्या वाटीच्या मापाने तुम्ही कोथिंबीर किंवा पीठ मोजून घेऊ शकता. इथे मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पीठ घेतले आहे, चवीपुरतं मीठ. तुम्ही इथे तांदळाचे पीठ घेतले तरी देखील चालेल. कॉर्नफ्लॉवर पिठाचा वापर केल्यामुळे आपल्या कोथिंबीर वड्या अजिबात नरम पडत नाहीत. अगदी शेवटची वडी शिल्लक राहिली तरी देखील नरम पडत नाही. ही इथे खूप महत्त्वाची टीप आहे. तांदळाच्या पिठाने सुद्धा आपल्या वड्या खुसखुशीत होतात, पण जास्त काळ त्या खुसखुशीत राहत नाहीत. यामध्ये मी फक्त 1 चमचा पाण्याचा वापर केला आहे. जास्त पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही आहे, कारण कोथिंबीरमध्ये ओलावा असतो, त्यामुळे जास्तीचे पाणी टाकू नये, कारण वड्या खुसखुशीत न होता त्या घट्ट होतात. आपल्याला हे मिश्रण डब्यात व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला कुकरमध्ये वाफवून किंवा शिजवून घ्यायचं आहे. कुकरची रिंग ठेवली आहे, त्यामध्ये 1 ग्लास पाणी ओतूया. त्यानंतर रिंगेवर उंच वाटी सपाट तळ असलेला ठेवायचा आहे. त्यानंतर यावर आपण हा डब्बा ठेवूया. आता वरून झाकण ठेवूया आणि कुकर बंद करून घेऊया. इथे आपल्याला 4 ते 5 शिट्या करून घ्यायच्या आहेत.
कुकर व्यवस्थित थंड झाल्यावरच खोलायचा आहे. आता कुकर खोलून प्लेट काढून पाहूया आपले वडीचे मिश्रण व्यवस्थित शिजले आहे का. सुरीच्या साहाय्याने आपल्याला पाहायचं आहे वडीचं मिश्रण शिजलं आहे का ते. सुरीला हे मिश्रण अजिबात चिकटत नाही, म्हणजे आपले मिश्रण व्यवस्थित शिजले आहे. आता हे मिश्रण थंड करायला ठेवूया, म्हणजे आपल्याला वड्या कापायला सोप्या जातील. आपले वडीचे मिश्रण थंड झाले आहे. आता मी सुरीला दोन्ही बाजूने तेल लावून घेणार आहे, म्हणजे वड्या कापताना हे मिश्रण सुरीला चिकटणार नाही, वड्या व्यवस्थित कापता येतील. सर्वप्रथम आपण कडा मोकळा करून घेऊया, म्हणजे वड्या कापल्यानंतर सहज उचलता येतील. आता कडा मोकळा झाल्यानंतर आपण वड्या कापून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वड्या लहान मोठ्या कापून घेऊ शकता. इथे सर्व वड्या कापून झाल्या आहेत. इथे मी एका बाजूला तेल गरम करायला ठेवले आहे. हे तेल कडकडीत गरम झाले आहे. आता आपल्याला मध्यम आचेवर वड्या तळून घ्यायच्या आहेत. अगोदर एक वडी तळून पाहूया. तेल इथे व्यवस्थित गरम झाले आहे. आता आपण एक एक करून 5 ते 6 वड्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. एका 2 मिनिटभर झारा किंवा चिमटा अजिबात आपल्याला कोथिंबीर वड्याला लावायचा नाहीये, नाहीतर मग या कोथिंबीर वड्यांचा चुरा होऊ शकतो. एक बाजू व्यवस्थित शेकल्यानंतर दुसऱ्या बाजूने आपल्या ह्या वड्या छान तळून घ्यायच्या आहेत.
एका बाजूने
छान शेकल्या आहेत. आता दुसऱ्या बाजूने देखील आपण वड्या छान सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर वड्या तळायच्या नसतील तर तुम्ही शॅलो फ्राय करून घेतल्या तरी देखील चालेल, परंतु अशा पद्धतीने तळलेल्या वड्या या जास्त काळासाठी खुसखुशीत किंवा कुरकुरीत राहतात.
आपल्या इथे सर्व वड्या छान तळून झाल्या आहेत. चला तर मग तुम्ही देखील करून पाहणार आहात ना? आणि हो, केल्यानंतर किंवा तुम्हाला माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करून मला नक्की सांगा आजची recipe तुम्हाला कशी वाटली. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, म्हणजे मी अशाच नवीन नवीन recipe तुमच्यासाठी घेऊन येईन, त्या तुमच्यापर्यंत सहज पोचतील. धन्यवाद.